नमस्कार गाववाल्यांनो, आम्ही आता चाललो मासे पकडू. हे आमचे भावबान चाललेले आहेत. आता गाडी काढून आम्ही चाललो चौबल चौबल सीट मासे पकडू. हे आमचो ड्रायव्हर, हेवी ड्रायव्हर भाव कसो गाडी चालवता तुम्ही बघू शकता. ती उडवता गाडी असा वाटता तुमका. आता आम्ही चाललो पुढे. ह्या आमचो मेन रोड इल्लो. हय आमी हयसून आमी एस टी पकडता जाव कणकवली. आता आपण नदीवरच्या रस्त्याकडे जाऊया. वायट थांबा. तो ड्रायव्हर तो वायट घाबरट हा, पण रायडर हा, तसं काय नाही. आता आपण जातलो शाळेकडे. शाळेकडे गेला का शाळेच्या मागे नदी आहे आपली मोठी. ही आमची शाळा. हय आमचो सप्तो असता दरवर्षा मार्चमध्ये. हयसून आता आपण सरळ सरळ जातलो नदीकडे. बघा कसा हिरवळ मस्तपैकी. मे महिन्यात ऊन जाम होता. ऊन जाम असला तरी आमच्या अंगात चरबी होऊन आम्ही गेला मासे पकडूक. आता मासे पकडूक चालला. तर बघू शकता सगळा रानबीन वाढलेला जास्त. हय आमच्या बाजूक देव गणेश घाट असा. हय आमचे गणपती विसर्जन करतात. हय पावसाळ्यातला पाणी असता, हय आमचं विसर्जन होता. हय आम्ही गाडी लावतलो आनी जातलो मासे पकडूक. ह्यो आमचो ब्रिज नदीवरचो. हय आता आमी मासे पकडतलो. हय जास्त दिसत नाहीत, दुसऱ्या सायडीक पकडतलो. हय सगळा सुक्या त्या सायडीक पकडतलो, दुसऱ्या सायडीक. हे आमचे भाव पण चालले पुढे. आता आमी मासे पकडतलो. तकडे गरयो लावतलो, गरयो घेवन इला. आता ह्यो आमचो बारको भाव कसो येड्यासारको चलता, वर खाली करता मोबायल. काय करतलो. तर चल्ला फुडें आमी. आता ह्या ब्रिजवर आमी खाली उतरतला आनी जातलो मासे पकडू. ही इथे आमची गाडी एम एच बुगाटी आणला चार जण. आता हिला हय दगडावर, दगडावरून आम्ही आता गरी टाकतला. खंय खेकडो बिकडो गावलो तर बघतलो. गावात असं आमकां वाटता सकाळपासूनच गावतलो, त्यात काय ना. हे आमचे भाव मस्ती करतात. हे खेकडो मासे बघतात, खंय मासे बघतात, राबतात मासे. किती मोठे मासे तुम्ही बघू शकतास. तुमका दिसत असत मासे असत. तर आमचो गरी टाकूचो प्रयत्न चाललो हा. बघू गावतात काय. आणि आमचो इथे झूम नसून पण आम्ही तुमका दाखवतो झूम करून. ह्यो आमचो छोटो भाव हेना आता घरी लावल्या ना खाली. आणि हेका आमचा आता खेकडो गावलेलो भावाक. आता ह्यो खेकडो घेवन आमी जातलो. इथे एवढे मासे आमका गावले, भावाने पकडलेले मासे. हे एवढे मासे, हे मेले मासे वाय. हे आम्ही आता घराकडे आणला मासे.